दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळेजण? माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला, सगळ्या मैत्रिणींना आज सकाळच्या म्हणजे आजच्या नवीन दिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आजचा व्हिडिओ असा असणार आहे की आम्हाला जायचं आहे बस्ता करण्यासाठी शुभांगीचा jalgaonला. तर तिचे लग्नाचे साड्या, दागिने वगैरे सगळं करण्यासाठी आज जायचं आहे. तर तोच व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा.
तू काहीच नको करू.
मरून जा.
चावायचं म्हणते तिचं, तिचं तोंडच पोचत नाही. तिचं नाही, त्याच्या पोटाला चिमटी फोडायची.
बघ, बरोबर निघाली. अशी दाबली होती त्याने डायरेक्ट.
असं पोटाला चिमटी फोडायची.
मी हातांना करत होती.
हाताला कशाला, हाताला कशाला, पोटाला चिमटी
तुला पडतं का त्याला?
गुदगुल्यांनी ग चिमटी तर घेतो इथं. नाही ग बाई, पोटाला चिमटी लागते.
असा आहे ना आता कुठे तरी तसाच करतो तो. बस. आता छान झाडून पुसून घेतलं मी आणि ना मस्त रांगोळी काढून घेते शुभांगीच्या केळवणसाठी. शुभांगी म्हणजे माझी मावस बहीण, उंबरखेडची. तुम्ही अजून विचाराल, तुम्हाला मग समजणार नाही कोण आहे असं म्हणून. माझ्या सख्या मावशीची मुलगी आहे. तिचं लग्न जमलेलं आहे आता आणि तिचं आम्हाला जायचं आहे आज jalgaonला. तिच्या लग्नाचा बस्ता पण आहे. तर त्याच्या आधी इथं तिचं केळवण आहे, जेवण वगैरे.
मम्मी, तिथं पण करणार एक.
हं?
तिथं पण करणार.
तिथं कुठं?
इथं.
बर.
काय हाय केशव?
केशव, अजून तुला
मला वाटलं ग्रीन आणि ब्लू आणेल बा.
एवढे काय फेवरेट आहे तुझे ग्रीन आणि ब्ल्यू कलर? जास्त डेकोरेशन करायला काही वेळ मिळाला नाही, कारण ते सगळेजण येऊन आम्हाला सोबत निघायचं होतं तिकडे जाण्यासाठी आणि वेळेवर हे सगळं ठरलं होतं. माझी पण तयारी झालेली आहे आता. पहा, थोडासा लाईट मेकअप केला मी आणि आता पुऱ्या लागते. ते येऊन गेलेले आहेत, आता आडगावपर्यंत पोचलेले आहेत आणि मला पण जायचं आहे ना मग बस्ता काढायच्या ठिकाणी jalgaonला, मग त्याच्यामुळे मी आधीच तयारी करून ठेवलेली आहे. आणि बाकीचा काय काय स्वयंपाक केलेला आहे ते तुम्हाला आई दाखवते काय काय केलं आहे ते. ठीक आहे.
मावशीचा उपास आहे, त्याच्यासाठी चकल्या वेफर तळून घेते आधी.
हो का?
मग ते पुऱ्या तळायच्या टायमाला उष्ट तेल होऊन जाईल.
कांद्याची चटणी.
हां, हे डाळ केलेली आहे, हे चणे छोले केलेले आहे.
अजून?
अजून ती मठाची भाजी केलेली, मठाची भाजी तिथं ठेवलेली आहे.
ही इकडं मठाची भाजी, डाळ भात, छोल्यांची भाजी, हां,
डाळ भात, मठाची भाजी,
छोले भाजी,
रस पुरी,
कांद्याची चटणी आणि वेफर चकल्या.
हां, असं आहे आजच्या जेवणामध्ये. चला मग सगळे मंडळी, पाहुणे मंडळी आले की जेवण.
दंडवत दंडवत
I
देवाला गेले आज 6 वाजता.
हाय
आले बा सगळे पाहुणे मंडळी.
पौर्णिमा.
ही माझी किती नंबरची मावशी आहे? मावशी आलेली पा, माझी 6 नंबरची मावशी ही. आणि नवरीबाई इकडे आहे ग.
नवरीबाई, नवरीबाई.
ही नवरीबाई आहे, शुभांगी. शुभांगीचं लग्न आहे. काका तुम्ही पण या ना.
मला काका कृष्णा, माझ्या बहिणीच्या मुलीचं
इकडे अंधार येतोय तुमच्या चेहऱ्यावर.
त्यांना सगळ्यांना जेवणासाठी गोड जेवण नवरीबाईचं केळवण.
असं सारखं, असं सारखं.
जाय ग, तू पण जा बाई.
आणि ही पा खूप मोठा काय वाट पाहून पाहून ते पण आलेली आहे आता.
चला मग आता जेवणाची तयारी करू.
पेक्षा तुम्ही दोघी जास्त तयार होता.
बघ ग बाई नवरी.
काय म्हणता दादा?
चला आता मंदिरात जातोय. नवरीबाईकडे देवाचा डबा घेतलेला आहे, टिफिन.
विचारलं, भेटायला पण नाही आलं. म्हटलं काय जाऊ द्या, जातोय मी आता.
बघ काय विचारलं मी की दादा आहेत का म्हटलं थांबलेले.
मी ते विचारलं होतं, नाही येणार आहे म्हणे, डायरेक्ट तिथे येणार आहे म्हणे.
किती वाट बघताय ते तुझी. चला आता.
हा, आणि नंतर ते आपले हे काय म्हणता, वंदनाबाईचे. काय म्हणतो तू? आजी म्हणतो का? आई म्हणतो का? हा, मग त्यांचं नाव.
आम्ही सगळे आणि नवरीबाई इकडं मंदिरात आलो आम्ही, कारण तिला मंदिरात पण यायचं होतं आपल्या देवाच्या आणि पत्रिका पण ठेवायची होती देवाजवळ लग्नाची तिच्या. आणि मग इकडं मंदिरात आल्यावर सगळ्यांनी देवपूजा केली. जो उपार आणलेला होता, मी डबा आणला होता, त्याचा उपार पण दाखवला देवाला आणि देवाला विडा अवसर केला.
डबा पाहिला
श्री दत्तात्रय प्रभू महाराज की जय.
आणि त्याच्यानंतर मग आम्ही आलो इकडं घरी. मग नवरीची पूजा केली आणि सगळेजण आम्ही छान असं जेवायला बसलो मग. एकदा फक्त वाळून घे आता व्हिडिओ.
डायरेक्ट ती बसताना नाही.
आला.
तिकडून आले असतील बसताना
एवढा मोठा हा करते मम्मी.
छान दिसतंय म्हटलं, ग्लो करते.
मी इधरच राहते पूर्ण यायला.
मावशी किती
चलो खाना खाओ.
हा बस.
चला आता जेवायला बसलो आम्ही सगळे. या तुम्ही पण जेवायला.
कृष्णा.
ये शामू दादा जेवायला.
हो हो, घेते.
बस ना माझ्यामध्ये मग.
नाही, तुम्ही
आय मामा.
हो ना, हा ना. अगं माझं आंघोळ झाली.
डाळ आणा मला डाळ.
विकी मामा.
गाऊन घेऊन गेली ती नाव बाई.
बसू दे ना, बसू दे ना असं.
कपडा. Maxi maxi.
काय म्हणताय काका?
टॅक्सी मॅक्सी काही का होईना बस.
मॅक्सी घ्यायला पाहिजे होती तुम्हाला. काय वरमा नवरदेवच्या आई वडिलांना वरमाय म्हणतात, नवरीच्या
नवरीच्या आईला पण वरमायच म्हणतात.
वरमायच म्हणता का?
वरमाय म्हणतात सगळ्यांना. वर बाप.
वर बाप आणि वरमायची इकडं पूजा चालू आहे आता.
आणि
की दादा.
नवरीच्या आईला खाल माय खाल बाप.
काय दिसून गेलं जरा.
हो का, स्वतः
तमाशा लागला मग गाऊन मस्त पैकी एक त्याला मजूर शिलाई किती जाईल याला.
मग 100 रुपयामध्ये गाऊन येऊन गेला असता म्हणे आई.
हा ना.
गाऊन दिलं असतं त्याला चांगलं गाणं एखादं.
टाटू टाटू टिटू ताडीरू उडू टू टू ताडी टू टू टू.
हे बांगड्या घेऊन गेल्या.
मावशीची आईने ओटी भरली मग आणि म्हणजे वरमाईची ओटी भरली आणि त्याच्यानंतर सगळ्यांचे नमस्कार वगैरे केले. मग आम्ही निघालो गाडीमध्ये बसून jalgaonला जाण्यासाठी.
किलो बस्ता देतो. 2 किलो बस्ता दे आम्हाला. 2 किलो खिचडी सारखं. चला दादा.
मला चप्पल घेऊन
लवकर येशील ना.
ऊन एकदम बेकार ऊन आहे, एकदम उन्हामध्ये आम्ही चालतो इकडं. Jalgaonला पोचलोय आम्ही आता आणि आता जातोय दुकानावर आम्ही शुभांगीचा बस्ता करण्यासाठी. तर आता इकडं पोचलो आम्ही शॉपवर आणि तिकडून आहे ना तिचे शुभांगीचे मिस्टर आणि तिची नणद असे पण आलेले होते लोकं. आणि इकडं हे पण घरी आलेले होते, तर ते पण आज तिकडं निघणार होते अमळनेरला जाण्यासाठी. आज कसं बुद्ध पौर्णिमेची सुट्टी होती ना, तर हा व्हिडिओ सोमवारचा आहे आणि सुट्टी असल्यामुळे मग ते थांबून गेले होते. तर आज ते पण तिकडं निघणार होते आणि मग मी इकडं Jalgaonला आलेली होती. तर इकडं आम्ही बघितले खूप सारे घागरे बघितले आम्ही. सुरुवातीला तर त्यांनी एकदम म्हणजे वेगळेच दाखवले, ते आम्हाला बिलकुल आवडले नव्हते. आणि त्याच्यानंतर मग आम्ही त्यांना सांगितलं की म्हटलं आम्हाला लग्नाच्या हिशोबाने एकदम व्यवस्थित असे दाखवा. तर तेव्हा कुठं आम्हाला एक दोन त्याच्यामधले थोडेसे चूज झाले, तर मग ते आम्ही तिला ट्राय करून बघितले. मग त्याच्यामधला आम्हाला जो आवडला तो आम्ही घेतला. आणि साड्या पण आम्ही खूप बघितल्या. मध्येच लाईट पण चालली गेली त्या शॉपवर, मग आम्ही मोबाईल लावून लावून साड्या बघितल्या. पण मग साड्या पण बाकीच्या आम्हाला तिथं आवडल्या आणि बाकीच्या मग नंतर धुळ्याला घेणार होती ती, कारण धुळ्याला ना खूप छान साड्या मिळतात. तर इथं आम्हाला जास्त काही आवडल्या नाही, मग 2-3 साड्या इथं घेतल्या तिच्या आणि बाकीच्या साड्या वगैरे मग साऊथ इंडियन गेटअप करायचं होतं तिला, तर त्याच्यासाठी इथं काही साडी आवडली नाही तिला, तशी काही मिळाली नाही.
ते नंतर घातले जात नाही ना, म्हणून मग आम्ही घेतले.
मग ती आम्ही म्हणजे मी नाही गेली, मग नंतर ती गुड्डीताई वगैरे असे सगळेजण गेले ते धुळ्याला. मग धुळ्यावरून तिने बाकीच्या साड्या वगैरे घेतल्या मग. आणि नंतर मग आहे ना ते थोडेसे चांगले घागरे इथं या ठिकाणी दाखवायला लागले आणि तेव्हा मग आम्ही त्याच्यामधला एक घागरा कुठं सिलेक्ट केला. एक छोटा लाईट पिंक कलरमध्ये होता ना, तो पण खूप आवडला होता आम्हाला, पण मग त्याच्यापेक्षा हा जास्त उठून दिसत होता. हा म्हणजे मरून कलरचाच घेतलेला आहे, कोणता आहे ते तुम्ही लग्नामध्ये बघालच. तर हे बाकी आम्ही ट्राय करत होतो फक्त, कोणता चांगला वाटतो कोणता असं. तर हा पा गुड्डीताईच्या हातात आहे हा घागरा आपण घेतलेला आहे. आणि हे आहेत शुभांगीचे मिस्टर म्हणजे आमचे जिजू. आणि ही इकडं मी माझ्याजवळ बाकीच्या साड्या मी पकडलेल्या होत्या आता. आणि आता आम्ही आलो इकडं सोनाराच्या दुकानावर. तर सोनं पण म्हणजे तिचे दागिने पण काढायचे होते ना, तर त्याच्यासाठी इकडं आलो. तर चला मग बघूया काय काय दागिने आपण काढतो, तर तुम्हाला पण मी शेअर करेल एक थोडक्यामध्ये डिझाईन वगैरे असं. आता इकडं आलो आम्ही सोनाराच्या दुकानात सोनं काढण्यासाठी.
तर आधी आलो आम्ही मणिमंगळसूत्र आम्हाला चूज करून घ्यायचे होते. मग शुभांगीच्या नणंद असे म्हटल्या त्या ताई की जे तारेमधले असतात ना, सोन्याच्या तारेमधले, तसंच घेऊ म्हणे, ते कसं ओळायला पण सोपं असतं. तर मी पहिल्यांदाच बघितले ते सोन्याच्या ताऱ्यामधले मंगळसूत्र असतात असं. मी आधी काही पाहिलेलं नाही आणि कधी ओढलेलं पण नाही तसं. तर तसे ते 3 ग्रॅममधले घेतलेत आणि हे पहा असे बसलेत ते. आणि पहा तुम्हाला दिसतंय की सोन्याचा तार येतो त्याच्यामध्येच हे मला वाटतं 3 का 4 ग्रॅमपर्यंत असं आहे ते. हे इकडे. आणि ही चेन आहे 2 का 3 तोळ्याची आहे, मला आता व्यवस्थित आठवत नाही, 3 तोळ्याची असेल बहुधा. तर ही आहे नवरदेवासाठी काढलेली चेन. आणि त्याच्यानंतर मग आम्ही आलो पुन्हा इकडं दुसऱ्या शॉपवर सोनाराच्या आणि तिथं मग जोडवे घ्यायचे होते शुभांगीसाठी. तर मग ते जोडव्यांचं माप दिलं, जोडवे घेऊन घेतले आणि त्याच्यानंतर मग निघालो. नवरदेवाला माळ ओढावी लागते ना, 5 मणी तरी काळे मणी ओढावे लागतात. तर मग त्याच्यासाठी आम्ही इकडं आलो माळ ओढण्याच्या ठिकाणी आणि तिथं मग नवरदेवाच्या हाताने 5 मणी म्हणजे थोडेसे जास्तच मणी ओढून घेतले.
लांब करायची आणि
आमची नवरी बाई लाजते तिकडं चालू आहे.
असे सगळे वळून दे, मग त्यांना पैसे द्यायचे कामच नाही मला.
झालंच मग, मी बघून घेतो.
<laughs> एकदा इकडे बघून हाय करून द्या सगळेजण. हाय.
हे
माळ ओढून झाली, आम्ही मस्त थंडगार लस्सी पिली. तेवढा काही शूट घेतला गेला नाही. आणि त्याच्यानंतर पुन्हा आम्ही इकडे ह्या शॉपवर आलो. इथून आम्ही म्हणजे 4-5 जोड बांगड्यांचे वगैरे घेतले आणि त्याच्यानंतर पुन्हा आलो सोनाराच्या दुकानावर आणि तिथून मग शुभांगीसाठी ना माळ घ्यायची होती. ही फक्त आहे ना अशी चेनसारखी वाटते, ही टाक बरं.
ती भरलेली वाटते.
हां, मला ही जास्त आवडली.
वगैरे पण येते, ही ठिकठिकाणीच आहे ना, हे ठिकठिकाणी.
काळे मणी पण आहे ना,
जास्त आहे हिच्यामध्ये.
काळ्या मणींमुळे पण उठून दिसते.
पेंडल एकच डिझाईनची.
दाखवतो आपण, टेम्पररी लावतो त्याला.
ही टाक आता.
ही ना थोडी बटपटीत वाटते.
हम्म.
हाय.
तिचा समोर मोठ्या.
थांब, इकडे दाखवून द्या आधी. हां, सुंदर आहे.
हीच आहे का?
हीच घे.
पॅन्डल बघू आपण पहिले.
पॅनल दुसरं.
आपण.
मस्त डिझाईन आहे, छान आहे. चला,
आता माझा स्पेशल फोटो काढून बाई गणपती बाप्पा जवळ.
बाय. चला, आता झालंय सगळं सोनं वगैरे, बस्त्याच्या साड्या सगळे घेऊन झालेलं आहे आणि संध्याकाळ पण झालेली. आता आता निघतो आम्ही घरी जाण्यासाठी. पहा इकडे सगळे मंडळी. मला पा गळ्याला काय झालंय कांदा. त्याच्यानंतर मग असे कलरचे मटके भेटले मावशीला, ते दिसले आणि ते घेतले. मग ते आजूबाजूला ठेवायचे असतात ना आपल्याला पाटाच्या आजूबाजूला ते. आणि मग मी निघाली इकडून jalgaonकडून आणि मला आबा भेटले. मग एरंडोलच्या बसस्टँडवर माझ्यासाठी आबा एक तासापासून थांबलेले होते. आणि मग एरंडोलवरून आम्ही दोघंजण सोबत आलो. घरी येत तर आम्हाला साधारण 8 वाजले. आणि असा होता आजचा व्हिडिओ. आशा करते तुम्हाला आवडला असेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.